Ganpati Bappa.
Morya.
Morya. Neha, Neha किती छान दिसते बघा ना, किती छान दिसते.
पण तू एक्स्ट्रा काय बोलू नको, हे फक्त
नाही
रेडी.
रेडी.
चालेल
मग सगळं ऐकायला लागेल.
चालेल भैया.
Ganpati Bappa.
Bappa कोण येणार सांग लवकर तूच. मला स्वप्न पडलं बाप्पा थोडस यावर्षी.
काय?
बाप्पा काय विषय, थोडं टेन्शन आहे. ए नऱ्या, काय रे नऱ्या बावळडे, नऱ्या बावळडे.
होय.
यावर्षी आरती, यावर्षी आरती मीच करणार.
ते तू तर केलेलंच नाही. आरती तर तुलाच करायला देतात, मला कोण देत? घेतोस ना डेकोरेशनच, ते तर मला माहिती आहे.
हो मग मीच केले, माझ्याकडे पूर्ण ब्लॉग आहे डेकोरेशनचा मी केलेला.
ते पण मी बघितलंय नेहमी सारखं.
अरे हे कुठल्या भाषेत बोलतोय हा मितेश? चालू केलास का? जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये. कुठला ब्लॉग आहे तुम्हाला सांगायची गरज नाही, बघितलेलं आहे. आणि आम्ही चाललेलो आहे आपल्या बाप्पाला आणायला. चला. नेहा, नेहा किती छान दिसते बघा ना, दाखव रे नेहा. अरे खरंच चांगली दिसते, दाखव.
हो, पण तू एक्स्ट्रा काय बोलू नको, हे फक्त
हे बघा किती छान दिसते. नाही
रेडी.
रेडी. चला गणपती बाप्पांना आणायला.
हो.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
नका. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
लगाओ लगाओ. अरे लावा ना यार, रेडिओ का कनेक्ट केलाय मी कधीपासून?
नरूला काही काम नाही आहे, तो ऐकत.
हा हा कुणी आणली? अरे यार
अरे बापरे.
हो या
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया.
Ganpati Bappa
गेला कुर्ता गेला सगळा माझा. त्याला
Ganpati Bappa
Morya
Morya मंगल मूर्ती.
मोरया.
बाप्पा कोण ना रे सांग लवकर तू. इथे कन्फ्युजन झालंय बाप्पा सगळे.
कोण पण येऊ दे.
पहिले चार महिने वाटत होतं हे मुलगा मुलगी होईल, नंतर वाटतंय मुलगा होईल, परत काल रात्रीपासून मला वाटतंय मला मुलगीच पाहिजे म्हणून.
ओ
मला स्वप्न पडलं बाप्पा
काय मुलगी झाली म्हणून.
तसंच की मला मुलगी झाली म्हणून. हा
वाव, let's see.
बाप्पा ढोल वाजा ढोल. आपण ना हा पुढच्या वर्षी जरा चांगलं करता येईल थोडंसं.
आता पुढच्या वर्षी ना आपण असं एकदम थाटामाटात आणू.
या वर्षी बाप्पा काय विषय, थोडं टेन्शन आहे, खूपच टेन्शन आहे कामाचं. आणि बाप्पा काय माहिती आहे का, हे जे सगळे लोक मला मिळालेत ना ते मला अजून त्रास देतात, अजून टेन्शन देतात. त्यामुळे मला थोडंसं नीट नियोजन नाही करता आलं. बाप्पा गाडी हळू घे ना. त्यामुळे पुढच्या वर्षी आपण थोडं बाप्पा भारी नियोजन करू. मग आपला आपल्यासोबत आपला पाचवा व्यक्ती पण असेल, जे काय असेल आता ते, मग त्यावेळेस तर आपण धिंगाणा करू बाप्पा. तर ह्या वर्षी अडी सॉरी, माफ कर मला प्लीज, सॉरी माफ कर. आणि या वर्षीचं आपण एक ठरलेलं आहे गाईज, तुम्हाला वरती गेल्यावर सांगतो. या वर्षी आम्ही एक गोष्ट ठरवली आहे की जी आम्ही दरवर्षी जी गोष्ट आम्ही दरवर्षी दिवाळीत करायचो, मग त्याला आपण तसंच पहिल्यापासून करायचो, खूप आधीपासून, म्हणजे दोन हजार सोळा सतरापासून जेव्हा मी कॉलेजला वगैरे होतो तेव्हापासून. पण आपल्याला आत्ता पण करायचे, ह्या वर्षी आपल्याला गणपतीत पण ते करायचे. सो तुम्हाला सांगतो मी काय, तुम्ही बघत राहा ब्लॉग. चला.
होय ना.
गाडी का पुढे घेतली पण
दादा ब्लॉग मध्ये लय खतरनाक आलाय.
हा नरा बावळडे, नरा बावळडे, नरा बावळडे. खाली घे थोडं हाताने, चल.
असू दे तेवढा, असू दे त्याला.
मोरया.
मंगल मूर्ती डेंजर आहे हा नर. मोरया मंगल मूर्ती मोरया
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया. मम्मा तुम्हाला नेहमी असंच करते दरवर्षी.
असं पकडत.
नको थांब.
हे चल खाली बघ, खाली बघ, निवांत आहे, गडबड नको, निवांत आहे.
झालं, सांगतो काय झालं, सांगतो.
डायरेक्ट भाऊ नमस्कार, तू आज गेम केला असता.
अं, मम्मा सांगा ना काय आलं.
नवीन काय केलं माहिती का?
काही नाही, काही नाही, काही नाही.
मी उतरतोय गणपती घेऊन असो, आणि गाडी पुढे घेतली.
हा? घेतली नाही, गेली.
मी मी डेंजर घाबरलेला.
हा. आहे दादा.
माझं गाडीकडे लक्ष नव्हतं, माझं मुकुटाकडे लक्ष होतं.
दादा फुटे आहे.
लागतंय का, लागतंय का?
Ganpati Bappa
Morya.
मंगल मूर्ती
मोरया.
खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि अगदी थोडंसं असं पाणी, म्हणजे गुळावर नको टाकू.
नाही जातो यांनी तुम्हाला माहिती आहे ना किती मोठा कारनामा केला, तरी किती खुश आहे पाहतो.
थोडस पण गेलं नाही.
हा.
मोदक काढून ठेवतो.
हा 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 ना दादा, आणि अजून कारण देतोय आता, कारण देतोय तो पण, कारण देतोय.
जाऊ दे, आता मुद्दामून थोडी केलं त्यांनी.
नाही ना, पण आता आपल्याला मुद्दामून दाखवायचे, बोले मुद्दामून नाही.
अरे तू सांगून सगळं तसंच करून टाकतोय, मुद्दामून नाही केलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बालगणेश घ्यायचा होता रे मला यावर्षी, तुम्ही माझ्या न सांगताच बुक करून आले तुम्ही.
तिथं होतं की मी बालगणेशचं बोलले होते.
दादा पुढच्या वर्षी.
हा, पुढच्या वर्षी बालगणेश. डेकोरेशन पण बालगणेशवाला ते करू महादेव.
आधी इथं ठेवा, इथं असं. अगोदरच घालायला होता, पण पहिला हात घालायचा.
तुझ्या येण्याने रे मोरया, माझ्या जगात देखणे रूप तुझे आहे रे मोरया.
टाळ
फळीवर वंदन नाही म्हणलं.
छकुली दरवर्षी म्हणायची आरती मी करणार, आरती मी करणार. आम्ही आरती मी करणार याच्यावर पण भांडायचो. अय गणपती बाप्पा, यावर्षी आरती यावर्षी आरती मीच करणार, तू माझ्याशी भांडू शकत नाहीस. काय काय?
आरती आरती तर तुलाच करायला देतात, मला कोण देत?
हम्म, पण तुला हवी असते ना दरवर्षी आरती. काय बोलली तू?
नाहीच मिळत ना, पण नंतर देतात.
क्रेडिट क्रेडिट बद्दल काय बोलली तू?
क्रेडिट तू घेतोस ना डेकोरेशनचं.
हो, मग मीच केले, माझ्याकडे पूर्ण ब्लॉग आहे डेकोरेशनचा मी केलेला.
साईडला बसलेला आहे ते पण मी बघितलंय.
अरे.
नेहमीसारखं.
मी फक्त व्हिडिओ काढायला साईडला आलो. हे बघ.
मूर्ती कसली भारी आहे. तो फेटा कोणी आणला?
फेटा ऑलरेडी होता फेटा त्याला. आता आरती करणार आहे. तुम्ही कुठे बाहेर चाललेत का?
आम्ही आता हा दुसऱ्या कुठल्या तरी.
हे कुण- कुठल्या भाषेत बोलतोय हा नितेश?
अरे काय नाही, आमच्या थोडी एज्युकेटेड आहे, तिला थोडं रस्ते कळत नाही.
त्याच्याकडे घे ना.
माझ्याबद्दल नाही बोलत आहे.
गणपती बाप्पा मोरया.
सोनल बद्दल बोलत.
सोनल पण आहे का?
मोर्या मोर्या, दाखव की मूर्ती वगैरे दाखव.
हे बघ, हे बघ, हे बघ.
भारी भारी फॅन्सी.
गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा जावे बापू.
तुम्हाला पण.
जावे बापू.
हा मग आरती करतो शकुली आता. आता तू आरती बघ इथून.
हा.
दर कोण दाखवेल आरती? नाही, तू दाखव.
हर्षद.
तू आरती दाखव, तू बघ.
फिरून दे ना, कॅमेरा फिरतो तो.
काही इथे इथे नाही का? त्या साईडला. नाही नाही, मला लक्षात नाही आलं.
एवढं थांबू.
मी पण आहे जो
दिसतंय का ते?
चला, करू स्टार्ट मम्मा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन
कामना पूर्ती.
जय देव जय देव. रत्न खचित भरा
तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्गत भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिगुणी भ्रुणी पाता तुझ ऐसे नाही.
सारी शमले परंतु न बोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे, ते तू दासा लागे, पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून सोडी
दुःखापासून सोडी सोडी
आशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर कल्याण झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. हरिंग लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, फुले अलिंग. Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
वाव
वाव. छकुली आरती घे, छकुली आरती घे, छकुली मितेश सोनल आरती घ्या.
अरे ते बाहेर आहेत, तो कार पार्क करतोय.
बाप्पा ही न्यूझीलंड पर्यंत आरती पोचू दे तुझी पहिली आरती घ्या. तू घे एका हाताने.
सर्वांना
आले का? आले का ते? अच्छा, हॅलो. हो मस्त भारी. ऑकलँडचा गणपती नाईस. ठीक आहे, आरती घे. मग तू घेतली का आरती?
धर. नरू.
हा हा ठेव ठेव, बाय बाय. Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya. ठेव ठेव, Bye bye. Morya, bye bye.
तुम्ही घेऊन टाक.
फुल बाप्पांना.
हा, मग माहिती आहे ना, त्यामुळे थांबलोय.
त्याला असं वाटतंय कोणाला देण्यासाठी दिलंय.
बेटा.
अरे देवाचं फुल आहे रे ते.
हो.
मग कोणाला काय देतो?
तो म्हणतोय.
देवाला व्हायचं असतं.
तू घेऊन का बसलायस मग? तू घेऊन का बसलायस?
थांब ना यार, थांब ना. हे सगळे माझ्या टप्प्यात आलेले आहेत आता, एवढं दोन चार दिवस झाले.
सगळ्यांचे कार्यक्रम चालू आहेत.
याचा बाकी आता फुलाचा, तो खाली गेला त्याचा झाला.